मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे prabhakar suryavanshi. दुबईत मी कशासाठी आलो आहे हे तुम्हाला तर कळून चुकलं असेलच, कारण मागच्या आठवडाभर आपण जी सिरीज चालवतो आहे दुबईतल्या मराठी उद्योजक आणि यशस्वी मराठी माणसांचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचा धांडोळा घेत आपण इथपर्यंत पोचलो आहे. जसं मी तुम्हाला इंट्रोमध्ये सांगितलं की दुबईत यायची इच्छा सगळ्यांची असते. मराठी माणसाने दुबईत येऊन व्यवसाय करावा, नोकरी करावी असं आपण जेव्हा म्हणतो, पण दुबईत येणं म्हणजे सोलापूरहून निघाला आणि मुंबईत येऊन पोचला असं नाही आहे. त्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता लागते, काही सर्टिफिकेशनची गरज लागते, काही परवानग्या लागतात ज्या आंतरराष्ट्रीय पातळीवर दिल्या जातात, घेतल्या जातात. त्यात सगळ्यात आधी पासपोर्ट आणि विजा या दोन गोष्टी आल्याच. त्यासोबतही अनेक गोष्टी आहेत ज्या कदाचित सर्वसामान्य मराठी माणसाला माहीत नाहीत आणि तिथेच आपली गाडी अड आता ही अडलेली गाडी पुढे सुरू कशी करायची, त्याचा जेव्हा मी शोध घेत होतो तेव्हा माझ्या दुबईतल्या एका मित्राने मला सुचवलं की अशा काही एजन्सीज आहेत ज्या या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला मदत करतात. मग त्यात मी जेव्हा थोडासा शोध घेतला तर या सगळ्या एजन्सीजमध्ये परप्रांतीयांचा भरणा आहे, दाक्षिणात्यांचा भरणा आहे. मी थेट नाव घेत नाही, पण एक कम्युनिटी आहे ज्यांचा वरचष्मा आहे या बिझनेसवर, दुबईवर वरचष्मा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. मग मराठी माणसाने काय करायचं? मग डोक्यात विचार आला की याही बिझनेसमधला मराठी माणूस शोधून काढायचा आणि शोधा म्हणजे सापडेल जसं म्हणतात तसं मला सापडला. मोहित नाईक नाव आहे त्या माणसाचं, तरुण आहे, तेहतीस वर्षांचा, आणि कर्मधर्म संयोगाने तो माझा फेसबुक फ्रेंडही निघाला, आपल्या आकार डिजी नाईनचा सबस्क्रायबरही निघाला. मग अर्थातच जवळीक म्हणजे आकार परिवाराचा जर जो सदस्य आहे तो तर आपला घरचाच माणूस. मी संपर्क साधला, आज त्यांच्याच ऑफिसमध्ये त्यांना भेटायला आलो आणि जसं तुम्ही इंट्रोत पाहिलं की मी सांगितलं की जसं आपल्याला दुबईत आल्यानंतर काय करावं लागेल किंवा व्यवसाय उद्योग जर दुबईत करायचा आहे तर त्यासाठी ज्या बेसिक गोष्टी आहेत, अशा कुठल्या गोष्टी आहेत, काय काय करावं लागतं. आपण मागच्या सगळ्या ह्या सिरीजमध्ये जेव्हा बघत आलो की एक एक मराठी उद्योजकांच्या यशस्वीतेच्या गाथा ऐकल्या, त्यांच्या अडचणी ऐकल्या, त्यांचा प्रवास ऐकला, तर जाणवत होतं की ते सगळे स्वतःच्या हिमतीवर इथपर्यंत आलेत. पण असे खूप कमी लोक असतात ज्यांना हे जमत नाही. त्यांच्यासाठी जर एखादा मदतीचा हात पुढे होणार असेल तर तो हात या अशा एजन्सीज आहेत. Trizone Trizone नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीच्या अंतर्गत ज्या गोष्टी होतात त्यातून एक मराठी माणूस म्हणून आपल्याला काय फायदा होऊ शकतो, आपल्याला काय बेनिफिट मिळू शकतात, हे सगळं जाणून घ्यायचं आहे. दुबईतला उद्योग कसा आहे, दुबईतले व्यवसाय कसे आहेत, दुबईत नोकरीच्या क्षेत्रामध्ये किती संधी आहे किंवा व्यवसाय करायचा असेल तर तो कसा करू शकतो, हे सगळं जाणून घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला हेही जाणून घ्यायचं की ही जी काही जी सी सी ज्याला म्हणतो आपण गल्फ कंट्रीज, या गल्फ कंट्रीजमध्ये आज दुबईचा जो बोलबाला आहे त्या दुबईत वेगवेगळे जे उद्योग क्षेत्र आहेत, जे बाजारपेठा आहेत, मार्केट आहेत, त्यातल्याही संधी कशा आहेत त्याबद्दलही सविस्तर बोलणार आहोत. हा पॉडकास्ट थोडासा मोठा आहे, आपण ते दोन तीन भागात विस्तार म्हणजे त्याचे तुकडे करूनही मला वाटतं आपल्याला पाहावं लागेल, पण हरकत नाही. आपल्याला काहीतरी नवीन गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत तर त्या जाणून घेताना कुठेतरी पेशन्स आपल्यामध्ये असायलाच हवा. तर मी नमनाला घडाभर तेल वाहून झालेलंच आहे माझं नेहमीप्रमाणे, थोडा जास्तच बोलतो मी. तर आता आपण या क्षेत्रातल्या जाणकाराकडे वळूया. मोहित नाईक, नमस्कार.
नमस्कार सर.
खूप बोललो ना मी आधी, <laughs> सवय आहे ती आम्हाला.
हो, नाही. तुमची ही इंट्रोडक्शन गरजेचीच होती आम्हाला.
कसं आहे की जेव्हा मी दुबईत आलो, अनप्लान्ड व्हिजिट होती माझी, की जसं saturday club हा एक आमचा एपिसोड असतो दर शनिवारी चॅनलवर, त्यात आपण मराठी तरुणांना उद्योजकतेकडे वळवण्याचा प्रयत्न करत होतो.
बरं.
डोक्यात एक विचार आला, माझ्या एका मित्राने सुचवलं होतं की दुबईतही मोठ्या प्रमाणात मराठी कम्युनिटी, मराठी माणसं आहेत, ती इथे नोकरी व्यवसायानिमित्त आलेले आहेत आणि ते बऱ्यापैकी यशस्वी आहेत इथे. आणि आता मागच्या आठवड्यावर फिरताना मला जाणवलं की दुबईवर जर कोण अधिराज्य गाजवत असेल तर त्यात एक नंबरला भारतीय आहेत, दोन नंबरला पाकिस्तानी आहेत, तीन नंबरला बांगलादेशी आणि नंतर मग काही दोन तीन एशियन कंट्रीज येतात. मुळातले इथले मूळचे जे नागरिक आहेत त्यांचं काम फक्त ही फॅसिलिटेशन जे काही आहे ते उपलब्ध करून देणं, दुसरं काही नाही आहे. मुळात त्यांनी हा देश इतरांना समृद्ध करण्यासाठीच विकसित केला की काय, अशी शंका मला मागच्या आठ दिवसात आली. इकडे येताना मराठी तरुणांनी कुठल्या गोष्टींचं भान ठेवायला हवं, त्यातल्या त्यात जे पेपर वर्क जे लागतं त्या संदर्भातही सगळं जाणून घ्यायचं आहे. पण मला आधी सांगा की तुम्ही मूळचे महाराष्ट्रातले, पुण्यातले, मग दुबईपर्यंतचा प्रवास कसा झाला?
नमस्कार सर. सगळ्यात आधी तर तुमचे आभार मानतो, तुम्ही इथपर्यंत आले आणि माझ्या या व्हेंचरबद्दल एवढी माहिती घ्यायची प्रयत्न केली. ॲक्च्युली माहिती घेणं आणि देणं हेच हेच आमचं काम आहे. ॲक्च्युली प्रॉपर माहिती प्रोव्हाइड करणं किंवा प्रॉपर इन्फॉर्मेशन देणं हा मेन सोर्स आहे या बिझनेसचा. आता कसं आहे की dubai हे एक बिझनेस हब आहे आणि पहिली आपण मी तर तुमचे जे तुम्ही म्हणला की तुमचे जे व्हिडिओज होते आपले saturday clubचे, मी सगळ्यात पहिल्या व्हिडिओपासून तुम्हाला saturday club आधीपासून तुमचे बाकी पॉलिटिकल ॲनालिसिस तर बघतोच आहे, पण saturday clubच्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही मराठी माणसाबद्दल हे सांगितलं होतं की बिझनेस जेव्हा आपण करतो, व्यवसाय जेव्हा आपण करतो, त्यात काय अडचणी येतात, भांडवल ही कशी उभी होती आणि भांडवल घेतल्यावर कुठल्या संस्थांकडनं ते भांडवल भांडवल घ्यावं आणि त्या संस्थांकडनं ते भांडवल घेणं म्हणजे प्रायव्हेट असो, घरचे असो, बँक असो, त्याला कसं आपण रिस्ट्रक्चर करून हे करून ते करून आपण त्याला बिझनेसमध्ये वापरू शकतो. हा पहिला तुमचा सेगमेंट मी पाहिला होता. त्या तेव्हापासून म्हणजे माझ्या मनात होतं की तुम्ही बिझनेस या सेगमेंटला आता हळूहळू चालना देतात आणि आपण योगायोगाने आपण या सेगमेंटवर भेटलो. आणि या बिझनेसबद्दल जर मी तुम्हाला सांगायला घेतलं गेलो तर मी मूळचा पुण्याचा आणि पुण्यावरनं मा माझं शिक्षण झालं दोन हजार दहामध्ये. त्यानंतर मी नोकरी न करता सगळ्यात पहिला व्यवसायच केला. आठ वर्ष मी अहमदाबादसारख्या शहरामध्ये, जे आज भारताचं गड म्हणलं जाते कुठल्या कारणांसाठी तुम्हाला माहिती आहे, पण भा अहमदाबाद हे शहर, अहमदाबाद या शहरात मी पुण्याहून जाऊन एकटा व्यवसाय केला. दोन वेगळे वेगळे व्यवसाय त्यावेळेस केले. एक कार ॲक्सेसरीजचा होता सहा वर्ष, त्यानंतर चार एक वर्ष मी बसेसचा किंवा ट्रॅव्हल्सचा बिझनेस केला. त्यात काय यश अपयश आले आणि त्यातनं मग हे करून तोही बिझनेस चालू होता. त्यात माझा एक मित्र होता जो मूळचा केरळा केरळचा आहे. त्यांनी मला अप्रोच केलं की आपण दुबईमध्ये एक नवीन व्हेंचर करतोय, एक बिझनेस कन्सल्टन्सी करतोय, त्यासाठी मला तुझ्यासारख्या मित्राची गरज आहे आणि तुझ्यासारख्या एक माणसाची गरज आहे, तो इन्फॉर्मेशनला प्रॉपरली पास ऑन करू शकतो. मला आधी कळालंच नाही की हे सगळं काय आहे. मी विचार जेव्हा मी त्या इंडस्ट्रीचा किंवा त्या लाईनचा अभ्यास केला तेव्हा मला कळालं की माणसं दुबईमध्ये येत आहेत, तर आपण जेव्हा एक महाराष्ट्रात व्यवसाय करतो तर काय अशा गोष्टी आहेत, तर आपण एक शॉप ॲक्ट लायसन्स काढतो जास्तीत जास्त, किंवा जरा मोठी कंपनी असेल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवतो, लिमिटेड कंपनी बनवतो, त्याच्या मागचं जे डॉक्युमेंटेशन पूर्ण करतो आणि आपण एक बँकेत जाऊन अकाउंट काढतो, बिझनेस अकाउंट काढतो, इम्पोर्ट एक्सपोर्टचा लायसन्स घेतो, काहीतरी करतो आणि आपला तो लो व्यवसाय लोकली किंवा इंटरनॅशनली सुरू होतो. आता त्यात डॉक्युमेंटेशन जी असती ती आपली काय काय ह्याच्यात ऑनलाईन आहे, काय काय ह्याच्यात पर्सनली जाऊन करावं लागतं. जर तुम्ही रेस्टॉरंट टाकताय तर फूड अँड फूडचं लायसन्स लागतं. ह्या वेगळ्या वेगळ्या आपण आपण एम I D सीमध्ये फॅक्टरी करतोय तर त्यांच्या एम I D सीच्या काय रूल्सप्रमाणे फॅक्टरी सेटअप करावा लागतो, त्यांचे इन्स्पेक्शन्स होतात. तर ह्या हे इंडियामध्ये हे एक अनऑर्गनाइज सेक्टर आहे थोडंसं, ज्याला आपण लायसन्सिंग म्हणतो. लायसन्सिंगचं जे सेक्टर इंडियामध्ये थोडंसं ऑर्गन ऑर्गनाईज काही भागांमध्ये आणि अनऑर्गनाइज्ड कितीतरी भागांमध्ये. पण तीच गोष्ट जेव्हा मी इथे येऊन बघितली तेव्हा ही एक ऑर्गनाइज्ड वेमध्ये काम करते. म्हणजे काय की एक अख्ख्या जगाची लोकं दुबईमध्ये येत आहेत. म्हणजे फक्त इंडिया, पाकिस्तान, बांगलादेश, फिलिपिन्स हे तर टॉप चार झाले. म्हणजे अमेरिका आहे, यू के आहे, रशिया आहे, यू एस आहे, कॅनडा आहे, सगळ्या जगातले मेन मेन जगातली लोकं इथं आपला व्यवसाय धंदा बसवायला येत आहेत. कोणी व्यवसाय करते, कोणी नोकरी करते. तर जेव्हा ते त्या देशातनं इथं येतात तर ते मोस्टली विजावर येत आहेत. तर आता जर जो व्यवसाय करतोय तो इन्व्हेस्टर विजा किंवा पार्टनर विजावर येतोय, एक एम्प्लॉई येतोय, तर त्याला जी कंपनी एम एम्प्लॉय करणार आहे तर त्या एम्प्लॉईला एम्प्लॉयमेंट विजा लागतो. किंवा तुम्ही प्रॉपर्टी विकत घेताय तर प्रॉपर्टीच्या लँड डिपार्टमेंटचा विजा लागतो. म्हणजे मेन या देशात राहण्यासाठी लागतो तो विजा आहे. तर हे सगळ्यात मेन डॉक्युमेंटेशन आहे पहिलं विजा. त्यानंतर जेव्हा तुम्ही व्यवसाय करता, जेव्हा तुम्हाला एक बिझनेस लायसन्स लागतं. आता त्या त्या शोधातनं मी जेव्हा इथं पहिल्यांदा आलो तेव्हा मला कळालं की ह्या या सेगमेंटमध्ये किंवा या बिझनेसमध्ये एवढ्या सगळ्या व्हेरिएशन्स आहेत. आणि त्यावेळेस मी दोन हजार अठरामध्ये जेव्हा इथं आलो तेव्हा मला ही इंडस्ट्री कळाली आणि दुबईमध्ये मी हा हे केला आणि एक आम्ही रेव्हेन्यू शेअरिंग बेसिसवर ही कंपनी चालवली आणि त्यात आम्ही बिझनेस ला बिझनेस लायसन्सिंग हे मेन काम केलं. आणि तसा माझा झाला भारतातून दुबईचा प्रवास.
बिझनेस लायसन्सिंग किंवा ज्याला आपण लायझनिंग म्हणतो त्याच्यामध्ये नेमकं काय काय येतं? म्हणजे आता इथे काय काय गरजेच्या गोष्टी आहेत? विजा तर प्रत्येकाला लागतो परदेशात जो जातो त्याला, पासपोर्टसोबत विजा असणं गरजेचं आहे. पण त्याही व्यतिरिक्त म्हणजे जर मुं मुंबईतून मा भारतातून महाराष्ट्रातून जर कोणाला इथे यायचं आहे दुबईत व्यवसाय करायचा आहे तर त्याला कोणती कागदपत्र म्हणजे कागदपत्र ज्याला म्हणतो आपण इथे दुबईत आवश्यक असलेली, आणि मग त्यात तुम्ही कसं डील करता? म्हणजे तुमच्याकडे कुठल्या कुठल्या गव्हर्मेंट बॉडीज, कुठल्या एजन्सीज आहेत ज्यांच्याशी तुम्ही डील करता?
सर, तुम्हाला आता ह्याच्यात एक्सप्लेन करण्यासारखं असं की जेव्हा एक माणूस व्यवसाय करायला कुठल्याही देशातनं, भारत तर ठीक आहे पण कुठल्याही देशातनं इथं येतो, तेव्हा सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे जेव्हा व्यवसाय करायला लागतो तो बिझनेस लायसन्स आहे. तुम्ही हा मॅप पाहू शकाल तर या मॅपवर काही फ्री झोन्सची नावं मी मेन्शन केलेली आहेत. फ्री झोन आणि मेनलँड हे दो आणि ऑफशोर हे तीन सेगमेंट आहेत दो अख्ख्या यू ए ईमध्ये बिझनेस करायला. आम्ही दुबईमध्ये जरी आमचं ऑफिस असेल तरी आम्ही dubai, Abu Dhabi, Sharjah, Ajman, Ras al Khaimah, उमल क्वेन ह्या सगळ्या नाईन एमिरेट्समध्ये आम्ही काम करतोय. आणि या वेगळ्या वेगळ्या नाईन एमिरेट्समध्ये, एमिरेट्स म्हणजे राज्यासारखे म्हणू शकतो, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक तशी ही वेगवेगळी राज्य आहेत. तर या राज्यांमध्ये वेगवेगळे रूल्स आहेत, वेगवेगळे लॉज आहेत आणि त्याप्रमाणे वेगवेगळे फ्री झोन आणि मेनलँड सेट केलेले आहेत. आता मेनलँड म्हणजे काय? जर आपण कुठेही इथं जाऊ तर हे एक मेनलँडचं लोकेशन आहे. मग तुम्हाला इथं रेस्टॉरंट चालू करायचं तर हे dubai मेनलँडचं लायसन्स आलं. काही जे ज्युरिस्डिक्शन्स आहेत ते dubai मेनलँडमध्ये आहेत. आणि त्याच्याऐवजी जर तुम्ही dubai इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटरला जावा किंवा जबल अली फ्री झोनला जावा किंवा dubai एअरपोर्ट फ्री झोनला जावा किंवा dubai डिझाईन डिस्ट्रिक्ट, हे वेगळे वेगळे फ्री झोन्स दुबईमध्ये जे ऑलरेडी इथं मेन्शन्ड आहेत. आणि दर फ्री झोन एका वेगळ्या उद्देशाने बनवला गेलेला आहे. जर आपण विचार करू की जबल अली फ्री झोन कशासाठी, तर जबल अली फ्री झोन मोस्टली जे इंटरनॅशनल पोर्टला घेऊन जे ट्रेडिंग ॲक्टिव्हिटीज लागतात त्यासाठी हे जबल अली फ्री झोन बनलं आहे. आता dubai एअरपोर्ट फ्री झोन काय, ते जे एअरपोर्ट टू एअरपोर्ट जे बिझनेस आहेत, ज्यांना एअर कार्गो मेन ज्याच्याशी सेटअप आहे आणि एअर कार्गोशी रिलेटेड जे मॅन्युफॅक्चरिंग गोष्टी आहेत, फ्रोझन गोष्टी आहेत, गोल्ड आहे, प्रेशियस आयटम्स आहेत, तर या सगळ्या गोष्टी dubai एअरपोर्ट फ्री झोनमध्ये त्याच्या कंपनीज उघडतात. आणि मेनलँडमध्येही बाकी वेगळ्या. तर हे एक वास्ट नॉलेज आहे की तुम्हाला हे लायसन्स कुठं उघडायचं इथून सुरुवात आहे. जेव्हा एक माणूस दुबईमध्ये येतो, कुठ dubai सोडा की कुठल्याही इंटरनॅशनल कंट्री, म्हणजे आपण म्हणतो की आपण भारतात बसलो किंवा यू एसला बसलो किंवा कॅनडाला बसलो किंवा रशियाला बसलो, आपल्या मनात येतं की चला ऑनलाईन आपण काय सर्च करू. ऑनलाईनमध्ये बरेच ऑप्शन भेटतात की पाच हजारात हे उघडू, सहा हजारात ते उघडू, असं करून देऊ, तसं करून देऊ. पण ॲक्च्युली ती गोष्ट तुमच्या कामाची आहे की नाही? म्हणजे आज जर मी तुम्हाला म्हटलं की शंभर रुपयात मी तुम्हाला एक गोष्ट देतो, ती तुमच्या ॲक्च्युली तुम्हाला हा लायसन्स पुढं कामाला येईल. कितीतरी लोकांच्या अशा चुका होतात की आज दुबईमध्ये आलेत, एक फ्री झोन लायसन्स स्वस्तात मिळतं म्हणून एक फ्री झोनचं लायसन्स घेतात कुठल्या तरी स्वतःच्या फ्री झोनचा, नंतर त्यांना कळतं अरे त्यांचा जो हा व्यवसाय आहे तो फ्री झोनमध्ये चालूच नाही शकत. जसं रिअल इस्टेट ब्रोकर एक इथं ॲक्टिव्हिटी अशी आहे, तर रिअल इस्टेट ब्रोकरचा जो लायसन्स तो फ्री झोनमध्ये नाही चालणार आहे.
D H A related, Dubai health authority related जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते फ्री झोनमध्ये तुम्ही करू नाही शकत. रेराचं अप्रुव्हल त्यासाठी गरजेचं आहे, डी एच एचं अप्रुव्हल क्लिनिक्स आणि यासाठी गरजेचं आहे. तर तुम्ही बेसिकली ज्या activities regulated by the government आणि the government law आहेत किंवा गव्हर्नमेंट बॉडीज आहेत, most of the activities cannot be done by free zone. तुम्हाला दुबईमध्ये मेनलँडमध्ये बिझनेस करायचा, तुम्ही शारजाचं लायसन्स घेऊन कितीतरी प्रमाणावर इथं शॉप नाही ओपन करू शकत. तुम्हाला शॉप ओपन करायचं आहे तर प्रॉपर एक शोरूम ओपन करायचं आहे, गॅरेज ओपन करायचं आहे, त्यासाठी मेनलँडचं लायसन्स लागतं. तर ही इन्फॉर्मेशन त्यांना कोण देणार? या यात आमचा सहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि आमची टीम आहे जी ही step by step by step by step information देते की दुबईमध्ये तुम्ही सगळ्यात आधी आला तर काय बिझनेस करायचा आहे, कु त्या बिझनेससाठी तुम्हाला कुठलं लायसन्सिंग लागतं, कुठल्या गव्हर्नमेंट डिपार्टमेंटशी अप्रुव्हल लागतात. म्हणजे बेसिकली जर तुमचा प्रश्नाकडे परत येतो की जे पहिला जे पहिला आपला हे प्रश्न होता की काय डॉक्युमेंट्स लागतात, सगळ्यात आधी दुबईमध्ये धंदा करण्यासाठी लागतो लायसन्स, जे बिझनेस लायसन्स येतं. बिझनेस लायसन्स एकदा तुमचं आलं की आपण जसं इंडियात म्हणतो की आपण कुठल्याही बँकेत गेलो, एच डी एफ सीला गेलो, I C I सीला गेलो, एस बी आयत गेलो, लगेच एक अकाउंट उघडून देतात लगेच तुम्हाला. तुमची कंपनी असो, क करंट अकाउंट असो किंवा सेव्हिंग अकाउंट असो. इथं बँक अकाउंट उघडणं हे एक फार रेग्युलेटेड इंडस्ट्री रेग्युलेटेड काम आहे. का बँक अकाउंट इथं श मो जे शंभर नॅशनॅलिटीज आहेत, सपोज मोर दॅन शंभर, पण जे शंभर नॅशनॅलिटीज आहेत सपोज, तर त्या शंभरपैकी सत्तर नॅशनॅलिटी रेग्युलेटेड आहेत, हायली रेग्युलेटेड, आणि तीस नॅशनॅलिटी ओपन आहेत. म्हणजे सत्तर तीसचा तुम्हाला रेशिओ देतोय. रेग्युलेटेड म्हणजे काय, काही अशा कंट्रीज आहेत, मी नाव नाही घेतणार, की त्यांच्या त्यांच्याकडे अँटी मन ॲनिम अँटी मनी लॉन्डरिंगचे जे लॉज आहेत त्याप्रमाणे त्यासाठी फार स्ट्रिक्ट रूल्स बनवलेत बँक अकाउंट ओपन करण्यासाठी. कारण की dubai असं हब आहे की दुबईचा पैसा फक्त दुबईत नाही वापरला जात. तुम्ही चायनाबरोबर ट्रेडिंग करत आहात, तुम्ही यू एसबरोबर ट्रेडिंग करत आहात, तुम्ही थायलंडबरोबर ट्रेडिंग करत आहात, तर जेव्हा तो या या वेगळ्या डेस्टिनेशन्सवरनं तुम्ही माल मागवताय, ट्रेडिंग करताय, तिथं पैसा पाठवतोय, तर तो पैसा ॲक्च्युली तुम्ही तो माल घेतलाय की नाही विकत. आता तुम्ही एका युकेच्या कंपनीला एक लाख दिरम पाठवले, तर त्या युकेच्या कंपनीकडनं तुम्ही ती सर्व्हिस घेतली आहे का? तुम्ही म्हणा कन्सल्टेशन, ऑनलाईन कन्सल्टेशन म्हणून आम्ही त्यांना एक लाख दिरम दिले, तर ते हा एक रेग्युलेटेड झालं. हा अँटी मंडे अँटी मनी लॉन्डरिंगचा जो लॉ आहे त्याप्रमाणे बँक अकाउंट फार रेग्युलेटेड आहे. तिथं बँक अकाउंट ओपनिंगची जी प्रोसेस आहे ती आम्ही फॅसिलिटेट करतो. बँकिंग बँकांबरोबर आमचं टायअप आहे, बँकेंबरोबर आमचे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, ज्याच्याप्रमाणे बँक अकाउंट ओपन करायला वेगळे वेगळे लॉज आहेत की वेगळे वेगळे कॅप्स आहेत की तुम्हाला वन मिलियनचं बँक अकाउंट पाहिजे, एक लाख दिरमचं बँक अकाउंट पाहिजे, दहा दहा हजार दिरमच्या ट्रान्झॅक्शनचं बँक अकाउंट पाहिजे. त्याप्रमाणे तुम्हाला काय पेपर वर्क पाहिजे, किती इनव्हॉइसेस दाखवायचे आहेत, किती बिलिंग्स दाखवायचे आहेत, किती ट्रान्झॅक्शन दाखवायचे आहेत, किती मिनिमम बॅलन्स मेंटेन करायचं आहे, तुमच्या कंट्रीमध्ये तुम्ही पॉलिटिकली एक्सपोज्ड आहात की नाही, हे सगळे बघूनच तुमचं बँक अकाउंट ओपन केलं जातं. तर या सगळ्यात गोष्टी लायसन्स झालं, तुमचं बँक अकाउंट झालं. जर तुम्ही ट्रेडिंग करत आहात, सपोज मराठी माणसाचं म्हणायला गेलं तर mostly fruits, vegetables and foods food grains ह्याचं ट्रेडिंग मराठी माणसं तिथून करतायत. तर त्यासाठी जर एक बिझनेस लायसन्स असलं तर इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड लागतो. इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड इथं लागतो, म्हणजे हे थर्ड डॉक्युमेंट झालं. जर तुम्ही कुठल्याही पेरिशेबल आयटममध्ये डील करतायत, फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स आहे किंवा मीट आहे किंवा काय आहे, त्यात तुमचं dubai म्युन्सिपॅलिटीचं अप्रुव्हल येणार. जर तुम्ही आवीर, जे इथं फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्सचं मोठं मार्केट आहे, अल अवीर मार्केट आहे, त्याच्यात तुम्ही गेलं तर dubai म्युन्सिपॅलिटीचे वेगळ्या नॉर्म्स आहेत की त्यासाठी तुम्हाला तिथं गोडाऊन घ्यावं लागतंय, नाही लागत आहे, तुमचा जो बाहेरनं कंटेनर येतोय तो तिथं थांबू शकतो की नाही, तुम्ही त्या मार्केटमध्ये जाऊन आतमध्ये ट्रेड करू शकता की नाही, तर त्याचे वेगळे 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 डॉक्युमेंट्स त्या गव्हर्नमेंट बॉडीजचे आहेत. चौथी गोष्ट जी आहे, बँक अकाउंट झालं, तुमचं लायसन्स, सेकंड तुमचं बँक अकाउंट, थर्ड तुमचं एक्सटर्नल गव्हर्नमेंट बॉडीजचे अप्रुव्हल, फोर्थ आला तुमचा व्हिसा. मेन म्हणजे हे तुमचं लायसन्स, तुम तुम्ही आला, तुमचं लायसन्स रेडी झालं, तुमचं बाकी सगळ्या गोष्टी, तर तुमचा व्हिसा आला. तर तुम्ही तुम्हाला इन्व्हेस्टर व्हिसा लावायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या कुठल्या फॅमिलीच्या खाली स्पॉन्सरशिप घ्यायची आहे किंवा तुम्ही कुठली प्रॉपर्टी विकत घेतली आहे त्याच्या अंडर तुम्हाला व्हिसा लावायचा, तर ते व्हिसा हा तुमचा मेन डॉक्युमेंट झाला. त्यात अजून एक डॉक्युमेंट खाली खाली म्हणजे अजून त्याच्या खाली वॅट नंबर. दुबईमध्ये वॅट आहे, जसं आपण आपल्या भारतात जी एस टी आहे तसं दुबईमध्ये वॅट आहे, पाच पर्सेंट तिथं वॅट लागतोय. आता कुठलंही तुम्ही सर्व्हिसेस द्याल तर त्याच्यावर पाच पर्सेंट वॅट लागतोय, तर या वॅटचं रजिस्ट्रेशन पण तुम्हाला करायचं आहे. आता एक नवीन कॉर्पोरेट टॅक्स म्हणून लॉ आला आहे की सर्टन अमाऊंट ऑफ इन्कम तुमची वर्षाची असेल तर तुम्हाला कॉर्पोरेट टॅक्ससाठी रजिस्टर करायचे अंडर डिफरंट लायसन्ससाठी, डिफरंट बिझनेस ॲक्टिव्हिटीजसाठी हे कॉर्पोरेट टॅक्स त्यांनी इम्प्लिमेंट केलेले. तर त्या त्याची एक माहिती. तर हे सो मेनी जे डॉक्युमेंटेशन आहे, this comes under our services. हे तर फक्त झालं की डॉक्युमेंटेशनचा पार्ट, की आम्ही एंड टू एंड सोल्युशन्स देतो customer, tailored solutions for starting their business. म्हणजे काय की जर एका जर तुम्हाला एक रेस्टॉरंट ओपन करायचं आहे, तर एक छोटं मराठी माणसाचं उदाहरण देतो की रेस्टॉरंट ओपन करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला फिजिबल जागा कुठली आहे, त्याचं भाडं किती पडेल, त्या भाड्यानंतर त्याच्यातले बाकी रेग्युलेटेड रेग्युलेशन्स काय, देवाचं म्हणजे dubai इलेक्ट्रिसिटी अँड वॉटर ऑथॉरिटीचं बिल कसं किती येऊ शकतं, त्याच्यातले पर तुम्हाला सपोज तुम्ही दहा एम्प्लॉईज लावले तर एक सात हजार दिरम पर एम्प्लॉईचं तुम्हाला विजा कॉस्ट ॲव्हरेज कॅल्क्युलेट करायचं आहे. तर ते सगळ्या गोष्टी तुम्ही कसे तुमचं फायनान्स कसं मॅनेज कराल त्याप्रमाणे त्याची पण आम्ही कन्सल्टेशन देतो.
तर थोडक्यात काय कर, इथले उद्योग व्यवसाय करण्यासाठी जे काही कागदपत्र, ज्या प्रमाणपत्रांची गरज असते त्याचं सोल्युशनही तुमच्याकडे आहे. त्यानंतर जो माणूस इथे येऊन उद्योग व्यवसाय करायचा म्हणतोय तर त्या त्या उद्योगाशी संबंधित ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी जागा घेण्यापासून तिथे त्या जागेत तो व्यवसाय फिजिबल आहे का, म्हणजे तिथे तो व्यवसाय होऊ शकेल का, इथपर्यंतचा जो अगदी सखोल अभ्यास करून त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम तुम्ही तुमच्या ट्रायझोनच्या मा माध्यमातून करताय. आता हा झाला पहिला सेगमेंट. मला वाटतं बरंच काही तुमच्याकडून जाणून घेण्यासारखं आहे, बरंच काही तुमच्याकडून समजून घेण्यासारखं आहे की दुबईत येणं जसं वरवर सोपं वाटतं लोकांना की दुबईत गेले आणि दुबईत उद्योग व्यवसाय करून यशस्वी झाले, अशी अशी बरीच मंडळी मागच्या आठवडाभरात मी पाहिली, त्यांच्याशी बोललो. पण त्यामागचे जे परिश्रम आहेत आता त्यांनी कसे केले त्याबद्दल मी त्यांच्याशी बोललो नाही. पण आता जर कुणाला यायचं असेल दुबईत तर त्याने काय केलं पाहिजे? त्याला भारतातच त्याची मानसिक तयारी तर झालीच पाहिजे, त्यासोबत त्याने कागदपत्रांची पूर्तता किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत ज्याला आपण शास्त्रशुद्ध तयारी म्हणतो. युद्धावर निघण्यापूर्वी दारुगोळा असला, बाजार बुणगे आणि तोफखाना हे सगळं जसं तयार करावं लागतं, महाराजांनी जसं आपल्याला शिकवलं आहे, त्याची तयारी कशी करायची इथपर्यंतचं जे काही ज्ञान आहे ते आता इथे बसल्या बसल्या मला मिळालं. असं बसल्या बसल्या ज्ञान मिळू शकतं मित्र तुम्हाला. दुबईत आल्यानंतर पुढे काय करायचं तर तुमच्या मनात जे असेल, तुमच्या डोक्यात जे विचार घोळत आहेत त्यावरही तुम्ही विचार करू शकता. पण दुबईत कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, दुबईत कुठले मार्केट प्लेसेस असे आहेत, कुठले व्यवसाय असे आहेत की ज्याच्यामध्ये आपण उतरू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. त्यात बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे सगळ्यात आधी खुणावतं रिअल इस्टेट, मग अजूनही काही अनएक्सप्लोर्ड मार्केट आहेत म्हणजे ज्यांच्याबद्दल आपण फारसं कधी विचार केलेला नाही आहे. त्या सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला आमचे पुढचेही एपिसोड पाहावे लागतील. तर मोहित नाईकना मी असं सोडणार नाही आहे. आजचा पूर्ण दिवस मी त्यांच्या बोखांडी बसणार आहे. आज सकाळी आम्ही इथे त्यांच्याशी फॉर्मल गप्पा मारतोय, त्यानंतर ते मला घेऊन जाणार आहेत प्रत्यक्ष दुबईत, म्हणजे जिथे खरी उलाढाल होते, ज्या बाजारपेठेत उलाढाल होते तिथे माल विकला जातो, माल घेतला जातो आणि तिथे नेमकं काय होतं ते याची डीही याची डोळा आपल्याला पाहायचं आहे. तर कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा aakar digi nine. तूर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटणारच आहोत, कारण मी जसं म्हणालो की अजून बरेच एपिसोड्स या आमच्या पॉडकास्टचे येतील. पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. तूर्तास आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.